किरणोदय न्यूज निपक्ष आणि निर्भीड न्यूज चॅनल आज या ठिकाणी दुर्दैव हो म्हणावं लागेल आपल्या राज्य सरकारच की आजपर्यंतच्या पिढ्या -पिले ज्या समाजानं ज्या घटकानं नाभिक समाजानं समाजाची सेवा अतिशय से प्रामाणिकपणाने केली अशा या आदर्श नाभिक नाभिक समाजानं केशी शिल्पी सेना महाराज केश शिल्पी महामंडळ आम्हाला द्यावं याच्यासाठी राज्य सरकारकडून मागणी केल्यानंतर या मंडळींना अमरण उपोषणाच्या मार्गापर्यंत जावं लागतंय हे आपल्या राज्याचं फार मोठं दुर्दैव आहे माझ्यासारख्या कार्यकर्त्याला या ठिकाणी पाठिंबा द्यायला आल्यानंतर राज्य सरकारनं आतापर्यंत हजारो कोटी रुपये खर्चाचे अनेक निर्णय घेतले त्यात यशस्वी अयशस्वी काही अडचणी आल्या या भागात मी जाणार नाही परंतु या निमित्तानं मी अगदी कनखर पाठिंबा या समाजाच्या मागणीला दिलेलं आहे मी नेहमीच उपेक्षित समाजाचं प्रतिनिधित्व करणारा कार्यकर्ता आहे मी पदापेक्षा उपेक्षित समाजाला मदत करणं हेच माझं मोठेपण किंवा हेच माझं पद आहे असं मी कायम समजतो आज या ठिकाणी ही समाजानं केलेली मागणी अनेक दिवसाची आणि अशी काही फार मोठी राज्य सरकारच्या तिजोरीवर फार मोठा बोजा पडल आणि राज्य सरकार काय अडचणीतील असतं काहीच नाही यामध्ये आणि अतिशय काय झालंय हा पूर्वी प्रमा पूर्वीपासून नाविक समाजाचा दाढी कटिंग करणं हा पारंपरिक व्यवसाय आहे परंतु या स्पर्धेच्या जगामध्ये काय झालेला आहे हा गरीब माणूस आहे गरीब समाज आहे त्यांच्याकडे भांडवल नाही मग आमच्यासारख्या टगे भांडवल आणि कोणाला तरी पैसे द्यायचे इतर तिकडून राजस्थानातनं उत्तर प्रदेशमधनं माणसं नाही आणि चांगलं नाव्याचं दुकान टाकायचं मग या परंपरागत व्यवसायावर सुद्धा मोठ्या प्रमाणावर गदा आलेली आहे आज तुम्ही मुंबईला पुण्याला गेला तिथं तर नाव्याला दिसणार नाही फक्त बाहेरनं बिहार उत्तर प्रदेश गुजरात हे आलेले आहेत मी मुंबईचा अनुभव घेतला पुण्याचा अनुभव घेतलेला आहे पण या पोराने जायचं कुठं भांडवल नाही धंदा करायला पण मांडवत नाही स्वतःच्या परंपरेला म्हणून राज्य सरकारला हे महामंडळ करणं ही अतिशय काळाची गरज आहे आणि याच्यासाठी महामंडळ करायचं आहे मुंब कुणीतरी महामंडळ मागितलं म्हणून आम्ही मागितलं असं काही ह्या समाजाचं नाही आणि म्हणून मी या ठिकाणी यांना सांगितलंय मी सत्तेपेक्षा संघर्ष करणारा कार्यकर्ता आहे आणि मी या समाजाला आज या ठिकाणी शब्द देतोय की हे महामंडळ होईपर्यंत जेवढी लढाई करावी लागेल त्या सगळ्या लढाईमध्ये सेनापती म्हणून दीपक साळुंगे तुमच्या बरोबर असेल त्यांना शब्द या ठिकाणी कारण शेवटी समाजाचं पोट महत्वाचं आहे दीपक आबा काय तर समाज मंदिर दिलं दहा लाखाचं बापू ठोकळ्याने हो पंधरा हजार अमुक दिलं एकत्रित बसायला ठीक आहे समाजाच्या पोटाचा प्रश्न सोडायला पाहिजे हे सगळ्यात महत्वाचं मी मानतो त्यामुळे कुठं प्रसिद्धीपेक्षा काम मनापासून करावं मग समाजाचे आशीर्वाद मिळतील ही माझ्या आईची शिकवण आहे माझा आणि म्हणून नाभिक समाजानं मागितलेली मागणी अतिशय योग्य आहे आणि ही मागणी पूर्ण होईपर्यंत जेवढा करावा लागेल तेवढा संघर्ष पूर्ण करून हे महामंडळ आम्ही राज्य सरकारकडून घेतल्याशिवाय राहणार नाही असा ठाम या ठिकाणी मी संकल्प सोडून या ठिकाण मी मुंबईला जाणार धन्यवाद आपल्या परिसरातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी किरणोदय न्यूज चॅनलला ला वर सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करा